पार्श्वभूमीवर सगळ्यात आधी जाहीर तू होता त्या दिवशी तिथं, जेव्हा हे घटना घडली, काय तुझी पहिली रिॲक्शन होती आणि काय पद्धतीनं तुम्ही पुढं काम केलं?
सर, दुपारचे 3:30 वाजले होते. मला फोन आला पुण्यावरनं आणि तेव्हा त्याच्या आधी थोडासा क्लू कळलं होतं की अशी अशी पहलगाममध्ये घटना घडली आहे. मी गाड्या एअरपोर्टला पाठवल्या होत्या, आमच्या संस्थेचे काही लोक येणार होते तिथं. तर तेव्हा मी नवगाम बायपासवर होतो, मला फोन आला की पहलगाममध्ये अशी घटना घडलेली आहे. तर हे 3:45 वाजता फोन आला होता सरांचा. तर मी ह्याला फोन लावलं, म्हटलं असं असं काही झालंय, माझा मोबाईल वगैरे तेव्हा बंद होता. तर म्हटलं हो, पहलगाममध्ये अशी घटना घडली आहे. तेव्हा असं कळलं होतं की 4 माणसं जे आहे त्याच्यात शहीद झाले, त्यांना मारलं गेलंय. तर त्याच्यानंतर जसा जसा वेळ गेला तसा तसं हे फोन येत गेले, ही बातमी कळली, परत आकडा 16 वरती गेला, परत 20 वरती, परत 26 वरती. तर 6, 6:30 वाजलेत आम्हाला फोन यायला सुरुवात झाली. महाराष्ट्राचे भरपूर टुरिस्ट जम्मूमध्ये होते, वैष्णोदेवी कटरामध्ये होते, काही लोक ते पूर आल्यामुळं रस्ता बंद होता त्याच्यात काही लोक अडकले होते. परत श्रीनगरमध्ये काही लोक पोचले होते आणि हॉटेलमध्ये होते. राजबागच्या ठिकाणी आम्ही बरेच हॉटेलमध्ये तेव्हा गेलो आणि मी रात्रीपासून हा काम सुरू केलं. लोक खूप घाबरले होते, खूप त्यांना भीती बसली होती. आणि दुसऱ्या दिवशी कमीत कमी 260 लोकांना आम्ही भेटलो महाराष्ट्राच्या, जे इथं राजबागमध्ये होते, सोनवारमध्ये होते, वेगवेगळ्या हॉटेलमध्ये होते. मी ह्याला फोन लावला, हा आला गाडीमध्ये, मी इथनं होतो. म्हणजे आम्ही तेव्हा त्या क्षणापासून ते काम सुरू केलं की पुण्यावरून आम्हाला फोन आला. सरहद संस्थेच्या माध्यमातून आम्ही गेल्या 20 वर्षापासून काश्मीरमध्ये वेगवेगळ्या विभागात, वेगवेगळ्या आरागाम असो, बुक विलेज असो, बांडीपुरा, दर्दपुरामध्ये, अनंतनागमध्ये, ह्या बऱ्याच ठिकाणी आम्ही काम करत आहोत. विद्यार्थ्यांशी जोडलेले आहोत, टुरिस्ट एजन्सी, टूर ऑपरेटर्सशी जोडलेले आहोत. तर आम्ही हे सगळं काम करताना जेव्हा फोन आले तेव्हा आम्ही महाराष्ट्रात राहिलेलो 20 वर्ष, आताही मी महाराष्ट्रात राहतो, पुण्यात राहतोय. तर मला असं वाटलं की आम्हाला इथं कधी काय वाटलं नाही. मी मुंबईत बऱ्याचदा येऊन गेलो, कधी काय वाटलं नाही, कधी कोणी काय विचारलं नाही. तर तेव्हा आम्हाला असं वाटलं आम्ही आता इथं दोघं आहेत, Jammu Kashmir मध्ये जो पण महाराष्ट्राचा पर्यटक असेल त्याची जबाबदारी आमची आहे. तर आम्ही त्या क्षणाला ती सुरुवात केली, त्या लोकांना भेटलो, त्यांच्याकडे गेलो, त्यांना आश्वासन दिलं, त्यांना सगळ्यांना सांगितलं आमचे घर इथं आहेत, मी एअरपोर्टच्या बाजूला राहतो. त्यांना म्हटलं तुम्ही काही काळजी करू नका. त्या हॉटेलवाल्यांशी बोललो, ट्रॅव्हलवाल्यांशी बोललो. एक दिवस तो 2 दिवस असं वातावरण राहिलं की सगळ्यांच्या मनात ती एवढी भीती होती आणि सगळे Jammu Kashmir चे लोक तेव्हा एकच वाक्य होतं त्यांच्यावर की हे जे काही झालं ते चुकीचं झालं. आम्ही सगळी Jammu Kashmir ची जनता त्याचा निषेध करत होतो. सगळे लोक जे गेल्या 40 वर्षापासून रस्त्यात नाही आले ते त्या दिवशी रस्त्यात उतरले की हे जे काय झालं. 50% लोकांनी त्या दिवशी घरात स्वयंपाक पण केला नाहीये काश्मीरमध्ये.
की असं का झालं. काश्मीरमध्ये तणाव चालू आहे, मध्ये काय ना काय घडत असतं किंवा आर्मीच्या मुळे काय ना काय किंवा आर्मीच्या pakistan india हे डिफेन्स जे काय असेल त्या लेवलनी काय ना काय चालू असतं, सिव्हिलमध्ये काय चालू, पण हे पर्यटकांवरती पहिल्यांदा असा घटना घडलेली आहे. ह्याच्यामुळं सगळ्या काश्मीरच्या लोकांनी, त्या दिवशी आम्ही लाल चौकमध्ये गेलो, तिथे भेटलो लोकांना, त्यांना बोललो की असं असं, पण ते सगळे निषेध करत होते. आमचे घर ये, त्यांचं असं म्हणणं आहे की ये जो पर्यटकों पे वार हुआ ये कश्मीरियत पे वार हुआ, ये कश्मीर की छाती पे वार हुआ, तो ये नहीं होना चाहिए था. ये उस दिन सर बहुत हे खूप चुकीचं झालं आणि ते त्या लोकांनी केलं, त्यांचा माणुसकीची काही संबंध नाही. त्यांची ती लेवल वैचारिकता जी असती हे अशा ह्याच्या आधी पण बरेच घटना घडल्यात, पण एखाद्या निर्दोष व्यक्तीला, एखाद्या टुरिस्टला असं टार्गेट करणं हे खूप चुकीचं.
पण आदिल, आता काय परिस्थिती आहे म्हणजे?